श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवरात्रीच्या नवव्या दिवशी राशीनुसार देवीला हा साज शृंगार आणि नैवेद्य अर्पण करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी या गोष्टी जर तुम्ही केल्या आणि आपल्या राशीनुसार नैवेद्य दाखवला आणि साज शृंगाराचे सामान देवीला अर्पण केले तर तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. मेष राशीच्या लोकांनी स्वामी तेजस्वी मंगळ ग्रह आहे. मंगळ हा ऊर्जा आणि पराक्रमाचा ग्रह मानला जातो. नवरात्रीत पूजेदरम्यान मेष राशीच्या लोकांनी देवीला गुलाब, जास्वंद, लाल रंगाची फुले, लाल रंगाचे वस्त्र अर्पण करा. देवीला लाल रंगाच्या मिठाईचा किंवा सफरचंद, डाळिंब अशा फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर तो प्रसाद सर्वांना वाटून द्या. आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी, बाधा दूर करण्यासाठी नवरात्रीत हा खास उपाय तुम्ही नक्की करा. लाल चंदनाच्या माळेने देवीला मंत्रजप करावा. यामुळे मंगळ ग्रहाचा शुभ प्रभाव वाढतो आणि देवीचा आशीर्वाद तुम्हाला कायम राहतो. वृषभ राशी एक भौतिक रास आहे जिचा स्वामी शुक्र ग्रह आहे. शुक्र ग्रह धन, सौंदर्य आणि ऐश्वर्याचं कारक मानला गेला आहे. नवरात्रीमध्ये यश मिळवण्यासाठी आणि मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, धनधान्याची वाढ होण्यासाठी या राशीच्या लोकांनी नवरात्रीत नऊ दिवसामध्ये स्फटिकाचे माळेने सर्व बाधा देवी मंत्र जप करावा. देवीला नैवेद्य म्हणून पांढरी बर्फी किंवा खडीसाखर अर्पण करावी. तसेच पांढऱ्या रंगाची साडी अर्पण करावी. हे उपाय केल्याने शुक्र ग्रहाची कृपा होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. मिथुन राशी ही राशी व्यावहारिक रास आहे जिचा स्वामी बुध ग्रह आहे. बुध ग्रह बुद्धिमत्ता, संवाद आणि व्यापाराचा कारक आहे. मिथुन राशीच्या लोकांनी देवीला पेढ्याचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीला नऊ दिवसामध्ये पूजेसोबतच लहान मुलींनी, कन्यांनी हिरव्या रंगाचे वस्त्र आणि त्यांना उपयोगी पडेल असे वाचनाचे किंवा लेखनाचे साहित्य भेट दिल्याने खूप शुभ फळ मिळते. यामुळे बुधाचा प्रभाव वाढतो आणि शिक्षण तसे व्यवसायामध्ये आपली प्रगती होते. कर्क राशी ही एक जलतत्वाची रास आहे जिचा स्वामी चंद्र ग्रह आहे. चंद्र मन, भावना आणि कुटुंब कारक मानला जातो. घर, कुटुंब सुख शांती टिकून ठेवण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या दिवसामध्ये पांढऱ्या चंदनाचा किंवा मोत्याच्या माळेने देवीला मोत्याची माळ अर्पण करा आणि मंत्रजप करावा. तसेच पांढरे वस्त्र अर्पण करावे. हे उपाय केल्याने चंद्राचा शुभ प्रभाव वाढतो आणि घरामध्ये शांतता व आनंद नांदतो.
सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्यामुळे ही एक ऊर्जावान रास आहे. सूर्य हा तेज, नेतृत्व आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. नवरात्रीमध्ये पूजासोबतच सिंह राशीच्या लोकांनी देवीला गूळ आणि लाल रंगाची मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करा. लाल वस्त्र, लाल फुले, लाल चंदन, मध, केसर, तूप इत्यादी वस्तू दक्षिणेसह देवीला अर्पण करा. नंतर दान कराव्यात. यामुळे सूर्याचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात यश व सन्मान प्राप्त होतो. कन्या राशी दुहेरी स्वभावाची रास आहे. बुध ग्रह बुद्धिमत्ता आणि विश्लेषणाचा कारक आहे. नवरात्रीमध्ये हवन, पूजासोबतच कन्या राशीच्या लोकांनी नैवेद्य म्हणून खीर अर्पण करावी आणि देवीला हिरव्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तुळशीच्या माळेने देवीच्या मंत्राचा जप करणे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर राहील. हा उपाय केल्याने बुधाचा शुभ प्रभाव वाढतो आणि निर्णय घेण्याची तुमची क्षमता सुधारते. तूळ राशी. तूळ ही अत्यंत संतुलित रास आहे, जिचा स्वामी शुक्र आहे. शुक्र ग्रह सौंदर्य, प्रेम आणि समतोलनाचा कारक आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये तूळ राशीच्या लोकांनी कापूर, सुगंधित धूप आणि अत्तराचा वापर करावा. देवीला बर्फाचा नैवेद्य दाखवावा. लहान मुलांना पांढरे रुमाल भेट द्यावे. मातेला पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे शुक्राचा शुभ प्रभाव वाढतो आणि जीवनात संतुलन व आनंद येतो. वृश्चिक राशी. ही एक साहसी रास आहे, जिचा स्वामी मंगळ आहे. मंगळ हा धैर्य, ऊर्जा आणि संरक्षणाचा कारक मानला जातो. नवरात्रीमध्ये पूजेसोबतच वृश्चिक राशीच्या लोकांनी देवीला गूळ आणि चणे अर्पण करावे. लहान मुलांना देवीला लाल ओढणी, चुनरी नेसून त्यांचा आशीर्वाद नक्की घ्यावा. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गायीला शेणाच्या गोवऱ्यावर लोबान जाळल्याने नजर दोषापासून मुक्तता मिळते. हे उपाय मंगळाचा शुभ प्रभाव वाढवतात आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करतात. धनु राशी. धनु राशी ही एक धनुर्धारी रास आहे, जिचा स्वामी बृहस्पती ग्रह आहे. बृहस्पती हा ज्ञान, समृद्धी आणि भाग्याचा कारक आहे. समृद्धी मिळवण्यासाठी धनु राशीच्या लोकांनी पूजेदरम्यान हळदीच्या माळेने देवीच्या मंत्राचा जप करावा. देवीला पिवळ्या रंगाची मिठाई आणि केळीचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एखाद्या धर्मस्थळी धार्मिक पुस्तकाचे दान करावे. यामुळे बृहस्पती आशीर्वाद मिळतो आणि जीवनात ज्ञान व समृद्धी प्राप्त होते. मकर राशी. मकर ही शनिप्रधान कर्तृत्वनिष्ठ रास आहे. शनी हा कर्म, शिस्त आणि न्यायाचा कारक आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये मकर राशीच्या लोकांनी देवीला तपकिरी रंगाच्या वस्त्राचा शृंगार करावा. माता भगवतीला शिरा, हलवा किंवा चणे यांचा नैवेद्य दाखवून तो सर्वांमध्ये वाटावा. तसेच गरजू लोकांना मदत करावी. हे उपाय शनीचा शुभ प्रभाव वाढवतात आणि जीवनात स्थिरता व यश देतात.
कुंभ ही शनिप्रधान रहस्यमयी रास आहे. शनी हा गूढता, सामाजिक कार्य आणि बदलाचा आकार आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये कुंभ राशीच्या लोकांनी देवीसमोर नारळ फोडावा, ज्यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होतात. नारळाचा प्रसाद घरातील सर्व सदस्यांमध्ये वाटावा. रुद्राक्षाच्या माळेने देवीच्या मंत्राचा जप करावा. यामुळे शनीचा शुभ प्रभाव वाढतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. मीन राशी. मीन राशी ही बृहस्पती प्रधान जलतत्वाची रास आहे. बृहस्पती हा अध्यात्म, करुणा आणि विस्ताराचा कारक आहे. मीन राशीच्या लोकांनी मातेला केसरयुक्त पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. लहान मुलींना नऊ दिवसांपर्यंत शिक्षणाशी संबंधित भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद नक्की घ्यावा. नवरात्रीच्या पूजेदरम्यान मातेला शृंगार, पिवळ्या रंगाची वस्त्र अर्पण करा. हे उपाय बृहस्पती आशीर्वाद मिळवून देतात आणि जीवनामध्ये शांती व प्रगती आणतात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.